उन्हाळ्यामध्ये घाई गडबडीच्या वेळी नेमका कोणता नाश्ता बनवावा हे कधी कधी समजत नाही आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे परफेक्ट प्रमाणासह वरून जाळीदार आणि आतून मऊ लुसलुसीत असे बनणारे मिश्र कडधान्यांचे आप्पे. याकरिता मी इथे साहित्याचं योग्य असं प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून आपलं पीठ फर्मेंट होण्यासाठी आपल्याला यामध्ये दुसरं कुठलंही म्हणजेच इनो किंवा सोडा यांसारखे पदार्थ घालण्याची गरज नाही. अगदी नैसर्गिकरित्या पीठ फर्मेंट होऊन आप्पे छान असे जाळीदार बनतात. थोडक्यात सांगायचं झालं तर अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही अगदी छान असे टम्म फुगलेले जाळीदार आप्पे बनवू शकता. आणि म्हणूनच Parijaat Kitchenला सबस्क्राईब करून आजची ही रेसिपी संपूर्ण बघा. त्यासाठी इथे मी घेतला आहे एक कप जुना तांदूळ. तर तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, रेशनचा किंवा कुठलाही जाडा आणि जुना तांदूळ यासाठी वापरायचा आहे. त्यानंतर इथे मी घेतली आहे पाव कप मसूर डाळ, तसंच अर्धा कप उडीद डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ इथे मी घेतलेली आहे. यामध्ये मुगाची डाळ वापरल्यामुळे आप्पे जास्त सॉफ्ट असे तयार होतात आणि त्यामुळे ते घशात अडकल्यासारखे होत नाहीत आणि जास्त काळपर्यंत अगदी नरम राहतात. सोबतच घेतली आहे अर्धा कप चण्याची डाळ म्हणजेच हरभरा डाळ. घेतलेले तांदूळ डाळी व्यवस्थित असे निवडून घेतलेले आहेत आणि आता ते स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. तर हे बघा, डाळ तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता डाळ तांदूळ भिजण्यासाठी ते बुडतील इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तसंच यामध्ये आपल्याला एक चमचा मेथी धणे टाकायचे, जे की फर्मेंटेशनचं काम करतात. तर आता हे डाळ तांदूळ आपण चार ते पाच तास चांगले भिजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर या ठिकाणी हलक्या कोमट पाण्याचा वापर तुम्ही डाळ तांदूळ भिजवण्यासाठी करू शकता, म्हणजे डाळ तांदूळ अगदी लवकर भिजले जातील. आता चार ते पाच तास डाळ तांदूळ छान असे भिजलेले आहेत, मस्त असे फुललेले आहेत. तर तुम्हाला मी इथे हरभऱ्याची डाळ तोडून दाखवते. पहा किती सहज तुटते, म्हणजे अगदी मस्त व्यवस्थित अशी ही डाळ भिजलेली आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला छान असे वाटून घ्यायचे. त्याकरिता इथे मी एक मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तुम्ही घेतलेले डाळ तांदूळ जर कमी प्रमाणात असतील तर छोटं भांडंही तुम्ही इथे घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यात जेवढं बसेल तेवढं आपण यामध्ये डाळ तांदळाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये मी एक ते दोन चमचे पाणी टाकलं आहे आणि आता हे मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ.
तर हे बघा, डाळ तांदूळ मी इथे मिक्सरमध्ये थोडेसे रवाळ असे वाटून घेतलेत. जास्तही जाडसर वाटायचं नाही, थोडंसं रवाळ म्हणजे अगदी रवा जसा आपण घालतो, भिजवून घेतो तितकं आपण याला वाटून घ्यायचं आहे. आता डाळ तांदळाचं वाटलं जे मिश्रण आहे ते आपण एका मोठ्या आकाराच्या पातेल्यामध्ये काढून घेऊया, ज्याच्यात आपल्याला पीठ फर्मेंट करत ठेवायचं आहे. हे मिश्रण वाटत असताना मी अगदी थोडं थोडं पाणीच इथे वापरलेलं आहे. आता इथे मी डाळ तांदळाचं संपूर्ण मिश्रण वाटून घेतलेलं आहे. मिश्रण वाटताना मात्र पाणी कमीच वापरायचं आहे एवढं लक्षात ठेवा. आता हे मिश्रण मी एक चार ते पाच मिनिटांसाठी एकाच डिरेक्शनमध्ये हातानेच फेटून घेतलं आहे. मिश्रण छान असं फेटून घेतल्यानंतर यावर आपण आता झाकण ठेवूयात आणि रात्रभर याला छान असं फर्मेंट होण्यासाठी उबदार ठिकाणी ठेवून देऊयात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे पीठ छान असं फर्मेंट होऊन फुलून वरती आलं आहे. पिठाला छान जाळी पडली आहे, मस्त असं फुगून वरती आलं आहे पीठ. आता हे पीठ आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हलकं फुलकं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे फर्मेंटेशनसाठी मी कोणत्याही प्रकारचं सोडा किंवा इनो वापरलेला नव्हता. अगदी नैसर्गिक पद्धतीनेच आपण हे फर्मेंट केलेलं आहे. डाळी आणि तांदूळ याचं प्रमाण आपण परफेक्ट घेतलं होतं, त्याच्यामुळे आपलं हे पीठ फर्मेंट होऊन अगदी छान असं जाळीदार हलकं फुलकं तयार झालेलं आहे. पीठ फर्मेंट होण्यासाठी आपण जी हाताने फेटण्याची पद्धत वापरली होती ती जरूर वापरा, त्याच्यामुळेच आपलं पीठ हे हलकं फुलकं आणि जाळीदार असं तयार होतं. आता या पिठाचे आपल्याला लगेचच जेवढे आप्पे बनवायचे आहेत तेवढंच पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि उरलेलं जे पीठ आहे ते तुम्ही तीन ते चार दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून घेऊन वापरू शकता. तर आता जेवढ्या पिठाचे आप्पे बनवायचे आहेत तेवढंच पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. आता या आप्प्यांच्या पिठामध्ये मी घातलं आहे अर्धी छोटी वाटी टोमॅटो बारीक चिरलेला, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, तसंच अर्धी वाटी कांदा तोही बारीक चिरून घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक छोटी वाटी किसलेलं गाजर. तर तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडीच्या ज्या भाज्या असतील त्या बारीक चिरून घालू शकता, जसं की पालेभाज्या किंवा इतर कुठल्याही फळभाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर त्यानंतर मी इथे चवीपुरतं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपण सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे.
तर आप्याच्या या मिश्रणामध्ये आपण भरपूर साऱ्या डाळी वापरल्यात, तांदूळ वापरलाय, शिवाय पौष्टिक अशा भाज्यासुद्धा वापरू शकतो. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात सकाळच्या नाश्त्यासाठी हे पौष्टिक आप्पे अतिशय उपयोगी ठरतील. तर आता लगेचच आपण आप्पे बनवायला सुरुवात करू. तर त्याकरिता आप्पे पात्र मी गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं करून तेल घालून घेत आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिक आप्पे पात्र असेल तर त्यामध्ये तुम्ही तेल असं न घालता ब्रशने तेल फक्त लावून घेऊ शकता. लोखंडी किंवा बिडाचं जर आप्पे पात्र असेल तर त्यामध्ये थोडं थोडं असं तेल घालणं गरजेचं असतं, जेणेकरून आप्पे तळाला चिकटू नयेत. आता आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा तेल घालून घेतल्यानंतर यामध्ये आपण मिश्रण घालून घेऊ. आता मिश्रण टाकतानाची महत्त्वाची टीप म्हणजे मिश्रण टाकताना ते कडेच्या आप्प्यांपासूनच म्हणजेच भांड्यापासून भांड्याच्या कडेपासून सुरुवात करायची आणि मध्यभागी हे मिश्रण अगदी शेवटी टाकायचे, कारण मध्यभागी गॅसची फ्लेम ही थोडीशी जास्त असते, त्यामुळे आप्पे जळू शकतात. म्हणून आपण कडेने आप्पे घालायला सुरुवात करायची. तर या पद्धतीने संपूर्ण आप्पे पात्रामध्ये मी हे मिश्रण घालून घेतलं आहे. यावेळी गॅसची फ्लेम ही लोच आहे आणि यावर आता झाकण ठेवून हे आप्पे आपण पाच ते सात मिनटं चांगले भाजून घ्यायचे. तर आता पाच ते सहा मिनटानंतर आपण झाकण उघडून बघूयात. तर तुम्ही बघू शकता इथे आपले अगदी टम्म असे फुगलेले आहेत, जाळीदार झालेले आहेत. तर आता आपण यांना पलटवून घेऊ. हे आप्पे सुरीने किंवा फोकच्या चमच्याने कशाने ज्याने तुम्हाला सोयीस्कर होईल त्याने तुम्ही पलटवून घेऊ शकता आणि अगदी सहज पलटले जातात. तर तुम्ही बघू शकता आप्यांना खालच्या बाजूने किती सुंदर रंग आलेला आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर या आप्यांना खालच्या बाजूने आलेला आहे. तर आता अशा प्रकारे आपण सगळेच आप्पे पलटवून घेऊ. या पद्धतीचे हे आपले आप्पे तयार झालेत. तर हे आप्पे अगदी जाळीदार असे तयार झालेत, वरून मस्त असे खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट, छान अशी जाळी आली आहे या आप्प्यांना. आता सगळे आप्पे पलटवून घेतल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे आप्पे एक तीन ते चार मिनटं भाजून घेणार आहोत. आता पलटवून घेतल्यानंतर सुद्धा आप्प्यांच्या बाजूने मी थोडं थोडं तेल सोडलं आहे. तुम्ही तेल नाही घातलं तरी देखील काही हरकत नाही. आता यावर झाकण ठेवलं आहे आणि आप्पे भाजून घेऊयात. आता आपण झाकण उघडूयात एक तीन ते चार मिनटानंतर. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने अगदी सारखेच असे हे आप्पे भाजले गेलेत. खमंग असे जाळीदार हे आपले आप्पे इथे तयार झालेत. आता ते आपण काढून घेऊ.
तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अगदी योग्य प्रमाण वापरून हे आप्पे बनवलात तर तुमचेसुद्धा आप्पे अगदी वरून जाळीदार आणि आतून मऊ लुसलुशीत असे बनवून तयार होतील. आप्प्यांसोबत खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी पाव कप ओलं खोबरं किसून घेतलेलं, एक चमचा भाजून घेतलेलं जिरं, दोन ते तीन चमचे दही, फुटाण्याची डाळ एक चमचा, शेंगदाणे एक चमचा, कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. चटणीसाठीचं हे साहित्य आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घेणार आहे. तर हे बघा, चटणी मी छान बारीक वाटून घेतलेली आहे. आता यावर आपण फोडणी घालून घेऊ. त्यासाठी मी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यामध्ये हिंग आणि कढीपत्ता घालून फोडणी तयार केली आणि तयार फोडणी चटणीवर घातली. आता आता आप्पे आणि चटणी आपण सर्व करू. तर आजची ही मिश्रधान्यांच्या जाळीदार आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास नक्की लाईक करा. Parijaat Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.